त्याचं जे आजारांचं जे प्रमाण वाढलेलं आहे, तर सगळीकडे भेसळयुक्त आपण जर बघितलं, दूध असू द्या किंवा भाजीपाला असू द्या, तेल असू द्या, या सगळ्या गोष्टींमध्ये भेसळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. रिफाईंड तेल जे असतं त्याच्यामध्ये केमिकल वापरलेलं असतं, त्याच्यामध्ये पाम तेलचं भेसळ वगैरे असते. या सगळ्या याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला जे आहार शरीरासाठी जे शुद्ध तेल पाहिजे ते आजकाल मिळणं खूप अवघड झाले. नमस्कार, मी संदीप रामचंद्र शेळके, मुक्काम पोस्ट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आपण लाकडी तेलघाणा व्यवसाय चालू करण्यापूर्वी आपण त्याचं एक ट्रेनिंग घेतलं 4 दिवसाचं, त्याची माहिती घेतली, तेल कसं काढलं जातं ते आपण स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहिलं, कसं तेल काढलं जातं, त्याची प्रोसेस कशी आहे, तेल बिया कुठून आणल्या जातात, मशीन कुठून कुठून आणलेल्या आहेत, याचा सगळ्या आपण अभ्यास करून घेतला पहिल्यांदा. त्यानंतर आपण ठरवलं का आपण पण लाकडी तेलघाणा व्यवसायाची सुरुवात करायची. त्यामध्ये आपल्याला तेल कसं काढायचं, त्याचं तेल बिया कुठून आणायच्या, त्याची आपल्याला पूर्ण आपण त्याच्याकडनं माहिती घेतली. जे आपल्याला अडीअडचणी किंवा काही आपल्या मनामध्ये जे प्रश्न समस्या होत्या त्या ट्रेनिंगमध्ये आपण त्यांच्याकडून त्या समस्या विचारून त्याचं निराकरण करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण या व्यवसायामध्ये शिरलो. कच्चा माल आपल्याला आणण्यासाठी एक गुलटेकडी मार्केट आहे पुण्यामध्ये, मोठं मार्केट, त्या ठिकाणावरून आणतो. त्याच्यानंतर नाशिकला एक मार्केट आहे त्या ठिकाणावरून, त्याच्यानंतर जालन्यावरून काही माल, असं वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला जे त्यांचा रेट आहे, आपल्याला जिथं चांगला रेट व्यवस्थित वाटन त्या ठिकाणावरून आपण कच्चा माल मागवतो. कच्च्या मालामध्ये आपण जर बघितलं तर कच्च्या मालामध्ये आपण शेंगदाणे असेल, त्याच्यानंतर सूर्यफूल असेल, त्याच्यानंतर करडई असेल, त्याच्यानंतर सफेद तीळ असतील, काळे तीळ असतील, खोबरे, मोहरी, खुरासणी वगैरे असे जे सर्व टाईपचे तेल आपण काढतो. आपण सध्या आपल्याकडं या ठिकाणी शेंगदाणा तेल, करडई तेल, सूर्यफूल तेल, नारियल तेल, सफेद तीळ, काळे तीळ आणि ते बॉटलमध्ये स्टिकर वगैरे लावून आपण विक्रीसाठी ठेवलेले. आपल्याकडे जर बघितलं या ठिकाणी तर आपल्याकडं लाकडी घाण्याच्या 2 मशीन आहेत आपल्याकडे. तर प्रत्येक मशीनची कॅपॅसिटी ही 20 किलोची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण 20 किलोपर्यंत रॉ मटेरियल कच्चा माल टाकू शकतो आणि त्याच्यापासून तेल तयार करू शकतो. त्याच्यावर आपण एक 15 किलो वजन करून घेतो आणि त्या 15 किलोचे आपण रॉ मटेरियल लाकडी घाण्यामध्ये तेल तयार करण्यासाठी टाकून देतो. प्रत्येकामध्ये तेलाचं एक प्रमाण असतं. तर आपण जर त्याचा विचार केला नारियल तेल, त्याचं एक 50 ते 55% त्याचं तेलाचं प्रमाण राहतं. म्हणजे जर आपण 1 किलो खोबरं टाकलं तर त्याला 500 ग्रॅम किंवा 550 ग्रॅम तेल निघणार. किंवा त्याच्यानंतर आपलं शेंगदाणा असेल त्याच्यामध्ये पण 40% राहत. करडईचं 30 ते 40% तेलाचं प्रमाण. सूर्यफुलाचा विचार केला तर त्याच्यामध्ये 25 ते 30% तेलाचं प्रमाण राहतं. तेल काढल्यानंतर जी पेंड शिल्लक राहते, शेतकरी वर्ग आहे जे गाय म्हैस वगैरे किंवा ज्यांचे बैलगाड्या वगैरे आहेत त्यांना आपण ती पेंड त्यांना ती देतो. 10% जे तेल वगैरे शिल्लक राहतं पेंडीमध्ये, जनावरांच्या दूध वाढीसाठी, तब्येतीसाठी म्हणा किंवा त्यांच्या आरोग्यासाठी ती फायदेशीर ठरते ती पेंड. ग्राहक वगैरे येऊन घेऊन जाते, म्हणजे मागणी भरपूर आहे पेंडीला. वेगवेगळे पेंडीचे वेगवेगळे रेट आहेत. जर तुम्ही शेंगदाणा पेंड बघितली तर आपण शेंगदाणा पेंड या ठिकाणी एक 50 रुपये किलो प्रमाणे देऊन टाकू. आणि जर दुसरे ते पेंड वगैरे बघितले आपण, त्या सूर्यफुलाची पेंड असेल किंवा खोबऱ्याची पेंड असेल, प्रत्येक पेंडीचे वेगवेगळे रेट आहेत. सध्याचं जे आजारांचं जे प्रमाण वाढलेलं आहे तर सगळीकडे भेसळयुक्त आपण जर बघितलं, दूध असू द्या किंवा भाजीपाला असू द्या, तेल असू द्या, या सगळ्या गोष्टींमध्ये भेसळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. रिफाईंड तेल जे असतं त्याच्यामध्ये केमिकल वापरलेलं असतं, त्याच्यामध्ये पाम तेलचं भेसळ वगैरे असते. या सगळ्या याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला जे आहार शरीरासाठी जे शुद्ध तेल पाहिजे ते आजकाल मिळणं अवघड झाले. त्याच्यामुळं मी आपलं नवीन लाकडी तेलघाणा चालू केला, जेणेकरून आपल्याला एक जनतेची सेवा पण होईल आणि त्याच्यातून आपल्याला जनतेच्या हिताचं काहीतरी एक संकल्पना मनात घेऊन आपण लाकडी तेलघाणा व्यवसाय सुरू केला आहे. मार्केटिंगचं नियोजन जर म्हणाल तर आपण आहे ना होलसेल आणि रिटेल या दोन्ही स्वरूपामध्ये आपण ते देतो. शेंगा फोडायची मशीन आहे आपल्याकडे, तर आपण जर त्यांनी जर शेंगा जर आणल्या टरफल काढतो, ते शेंगदाणे काढून दिल्यानंतर काही ग्राहक त्याचं तेल वगैरे आपल्याकडनं समोरासमोर आपण त्यांना काढून पण देतो. त्याचं आपण जे तेल काढतो तर त्यांना जे तेल काढून देतो तर आपण त्यांना 20 रुपये किलो प्रमाणे तेल काढून देतो. आता सध्या जर आपल्या 2 मशीन आहेत त्याच्यामुळं आपल्याला 2 माणसं तर लागतात, 2 माणसांची आपल्याला गरज आहे, 2 मशीनवर 2 माणसं लागतात. तर शॉपमध्ये जे येतात तर आपण त्यांना जागा तेल वगैरे आपण इथं देतो. बाकी मग आपण कुरिअरनी पण सेवा देतो. चार्जेस थोडे वेगळे राहतात. तेलाचे रेटचा जर विचार केला तर आपण जो कच्चा माल आणतो त्याच्यामध्ये तेल किती तयार होतं, 10-15 रुपये मिळतील अशा हिशोबाने आपण त्याचे रेट फिक्स करतो. आपल्याकडं शेंगदाणा जे तेल आहे 300 रुपये लिटर प्रमाण देतो आपण. त्याच्यानंतर आपण करडईचं तेल बघितलं तर करडईचं तेल आपण 320 रुपये किलो प्रमाण देतो. या सूर्यफुलाचं तेल आपण 350 रुपये लिटर प्रमाणे देतो. त्याच्यानंतर खोबऱ्याचं जे तेल राहतं नारियल 420 रुपये लिटर प्रमाणे देतो. त्याच्यानंतर सफेद तिळाचं तेल जे आहे 460 रुपये लिटर प्रमाणे देतो. त्याच्यानंतर काळ्या तिळाचं तेल आहे ते 520 रुपये लिटर प्रमाणे देतो. संपूर्ण व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला आतापर्यंत जर एकूण खर्च जर बघितला तर आपल्याला आतापर्यंत 22 लाख रुपये या ठिकाणी आपल्याला खर्च झालेला आहे. त्यामध्ये मग शेड वगैरे असं किंवा त्यामध्ये आपल्या ज्या मशीन आहे, 2 मशीन आहे लाकडी घाण्याच्या, त्या मशीन असतील किंवा शेंगा फोडायची आपली एक मशीन आहे, जो कच्चा माल आहे आपल्या बॉटल वगैरे स्टिकर वगैरे सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला एकूण खर्च 22 लाख रुपये हा आलेला आहे. जर महिन्याचा खर्च जर पाहता त्याच्यामध्ये कच्चा माल असेल, 2 कामगार आहेत किंवा त्याच्यामध्ये लाईट बिल असेल, या सगळ्यांचा जर खर्च जाऊन आम्हाला 30,000 रुपये शिल्लक राहतात.